नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळात बैठकीत 6 मोठे निर्णय. आशा अंगणवाडी सेविकांना 10 लाखाचा विमा तर लाभार्थी मेंढी पालनांची रक्कम थेट खात्यात जमा होणार. काय आहे समीकरण आणि काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्य मंत्रिमंडळाचा आजच्या बैठकीत 6 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना 10 लाखाचा विमा देण्याचे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच आणखी 5 महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. राज्य मंत्रिमंडळाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील ही बैठक पार पडली आहे. ह्या बैठकीत अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका गट प्रवक्त्यांना अपघाती मृत्यूंसाठी 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपये देण्याचे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच मेंढीपाळ लाभार्थ्यांना त्यांची रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय दिवंगत कर्मचाऱ्यांना 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या सर्व निर्णयाच्या सविस्तर माहिती आपण तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात पहिला जो नियम आहे तो सार्वजनिक आरोग्य विभागातील मोठा निर्णय. आशा सेविका, अंगणवाडी सेविका गट प्रवक्त्यांना अपघाती मृत्यूंसाठी 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख कसा आहे ते आपण बघणार आहोत. आशा सेविकांसाठी अंगणवाडी सेविका गट प्रवक्त्यांना समग्र अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख अनुदान देण्यात यावे असे आज आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरले आहे. यासाठी प्रतिवर्ष अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निर्णय 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात येईल. सध्या 75,578 आशा स्वयंसेविका आणि 3622 गट प्रवक्ते कार्यकर्ते असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना अधिक साहस्य राहावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना 2017 वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली. या वर्षासाठी महामंडळाचे असलेले 29 कोटी 55 लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यात आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पनात तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशुसंवर्धन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे.
तसेच 4 बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठी अनुदान वळवताना उर्वरित सर्व लाभ DDPच्या माध्यमातून लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तर पुढील मुद्दे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.